पिंपळगावला स्वर्गीय ज्येष्ठ तुकडोजी झंझाड मार्गदर्शक पिंपळगाव यांच्या निवासस्थानी पोहोचले. तर त्यांनी मार्गदर्शन केला. मार्गदर्शन केल्यानंतर तीर्थ वगैरे बनवून दिला. तर पहा त्या तीर्थाने परिपूर्ण सुख समाधानी मिळाले आणि कार्याला सुरुवात झाली. तर त्या कार्यामध्ये पहा त्यांच्या परिवाराला सुख समाधानी मिळाली. जो दिसणं बंद होता तो पूर्णपणे त्रास दूर झाला. आणि आज बिरोणार साहेबाच्या इथं त्यागाचे हवन कार्य घडले. किती आनंदाची गोष्ट आहे. परंतु आपण सेवक मार्गात असून सुद्धा बाबाच्या शिकवणीप्रमाणे आपण त्याच्याकडे लक्ष लावत नाही आणि दुःखी होतो आपल्या कर्माने. बाबांनी महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणलं आहे की माझे सेवक गरीब नाही, कष्टी नाही, दुःखी नाही आणि सुखी राहतील ते आपल्या कर्माने राहतील. अखेर बोट बाबांनी कर्मावर ठेवला आहे. एक छोटासा अनुभव थोडक्यामध्ये सांगित आहे. अनुभव विजयजी गाडेकर, विजय ताराचंदजी गाडेकर, मुक्काम पिंपळगाव. विजयजी गाडेकर हे मार्गात येण्या अगोदर ते इतर देवाला मानत होते आणि काम कमी तर त्यांच्या इथं मेहरबाबाचे मेहरबाबाचे सेवक होते. नशिबाचा खेळ म्हणा की आपल्या कर्माचे फळ, त्यांच्या पत्नीला सौ पुष्पाबाई गाडेकर यांना त्रास, भूतबाधा वैद्वाणी जो आपण म्हणतो तो त्रास त्रास त्यांना अमावस्या पौर्णिमा आला की डोका हा खूप दुखायचा, रुमरुमपणा राहायची, पण त्याच्या वडील ते बेभानसारखे राहायचे. औषध उपचार औषध उपचार करायचे पण आराम कवडीचा नाही. गावामध्ये का तुम्ही सांगतात की तुम्ही इथं जा.